प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
महाराष्ट्राच्या परभणी जिल्ह्यामध्ये भारतीय संविधानाचे निर्माते, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, विश्वरत्न, विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करत त्यांच्या पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची सुद्धा विटंबना करण्यात आली. आणि ज्या दहशतवादी, आतंकवादी, जातीवाद्यानं हा निर्घृण नीच प्रकार केला त्याला अटक करण्यात यावी. त्याच्यावरती भारतीय संविधानातील कलमानुसार, भारतीय संविधानातील कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात यावी. ह्या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संवैधानिक आंदोलन उभारण्यात आलं. तसंच आंदोलन संपूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये अतिशय शांततेच्या पद्धतीनं सुरू असताना परभणीतील काही जातीवादी पोलिसांनी, धर्मांध पोलिसांनी ठरवून आणि हेरून आंबेडकरी तरुणांवरती, आंबेडकरीवादी तरुणांवरती, संविधानवादी तरुणांवरती बेछूट लाठी हल्ला केला. अनेकांना तुरुंगात डांबलं. या तुरुंगात डांबलेल्या संविधानवाद्यांची तुरुंगात सुद्धा अमानुष छळ करण्यात आला. त्यांना प्रचंड शारीरिक यातना देण्यात आल्या. त्यातल्या सोमनाथ सूर्यवंशी या वडार समाजातील आंबेडकरवादी युवकाला, तरुणाला तो केवळ संविधानवादी असल्यामुळे इतकं बेदम मारहाण करण्यात आली, पोलिसांनी केली. त्या पोलिसांच्या मारहाणीमध्ये पोलीस कस्टडीमध्ये असताना सोमनाथ सूर्यवंशी या वडार समाजातील आंबेडकरवादी संविधानवादी तरुणाची निर्घृणपणे खून झाला, हत्या झाली. परंतु नेहमीच्या पद्धतीनं इथल्या दीन दलितांना, बहुजनांना जीव नसतो, ते मेले काय जगले काय अशा आविर्भावात इथली यंत्रणा राबवण्यात आली आणि नेहमीच्या पद्धतीनं हे प्रकरण सुद्धा दाबून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु हे प्रकरण दबणार नव्हतं. याची किंमत मोजावी लागणार होती इथल्या जातीवादी यंत्रणेला, संविधान विरोधकांना याची किंमत मोजावी लागणार होती, कारण हे प्रकरण हातामध्ये घेतलं होतं साक्षात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवानं, स्वाभिमानी नातवानं, वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांनी हे प्रकरण आपल्या हाती घेतलं आणि मग सुरू झाली न्यायालयीन लढाई. या न्यायालयीन लढाईमध्ये अर्थातच सत्याचा विजय होणार होता, परंतु त्या अगोदर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री भर विधानसभेमध्ये अतिशय खोटारड्या पद्धतीनं विधान करतो आणि म्हणतो सोमनाथ सूर्यवंशी असा मृत्यू हा श्वसनाच्या आजारानं झालाय. इतकं धडधडीत मुख्यमंत्री बोलत असताना याचा अर्थ संपूर्ण शक्तिशाली लोक हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत असताना ऍडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांशी त्यांची गाठ होती हे मात्र ते विसरले आणि प्रकाशजी आंबेडकरांनी आपल्या प्रकांड बुद्धीनं गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत लढाई लढली. रस्त्यावरची लढाई एका बाजूला लढत असताना त्यांचा मुलगा सुजात आंबेडकर, बाबासाहेबांचे पणतू, हे रस्त्यावरची लढाई लढत होते आणि न्यायालयाची लढाई आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर लढत होते. या लढायामध्ये बाळासाहेब आंबेडकरांना यश नसतं आलं तरच नवल. बाळासाहेबांनी हा खटला जिंकून दाखवला आणि जे कोणी खुनी, जे कोणी हत्यारे पोलीस आहेत त्यांच्यावरती मनुष्य वधाचा, मनुष्य हत्येचा गुन्हा दाखल करायला भाग पाडलं. हे सगळं होत असताना जातीवादी मीडिया, काही सन्माननीय अपवाद आहेत त्याच्यामध्ये, मी असं सगळ्यांना एका लेवलला धरणार नाही. काही सन्माननीय अपवाद आहेत जे कोणाला न विकल्या गेले असे अपवाद आहेत, परंतु जे विकल्या गेले इथल्या प्रस्थापित व्यवस्थेचे जे गुलाम आहेत अशा मीडियानं मात्र आपला जातीवादपणा, धर्मांधवादपणा मात्र याही वेळेला सोडला नाही. मित्रांनो, बाजूला तुम्ही जो पेपर बघताय हा लोकमतची कात्रण आहे, ते जुनं आहे, मार्च महिन्यातला आहे, परंतु ज्या वेळेला औरंगाबाद खंडपीठानं निकाल दिला होता प्रकाशजी आंबेडकरांच्या बाजूनं, शहीद संविधानवादी सोमनाथ सूर्यवंशीच्या बाजूनं तो निकाल दिलेला होता, त्यावेळची ही बातमी आहे. त्या बातमीमध्ये आळ्या गेल्या लुंग्या सुंग्यांचे नाव सुद्धा या लोकमतनं टाकली. लोकमतचा जातीवादपणा बघा, त्याला आंबेडकरांची किती ऍलर्जी आहे ते दाखवण्यासाठी मी हे कात्रण इथं लावलेलं आहे. त्याच्यामध्ये त्या लोकमतने भिकार दर्जाची जी पत्रकारिता आपण म्हणतो ना, ती पत्रकारितेचं प्रदर्शन केलेलं आहे. आणि लुंग्या सुंग्यांची नावं त्याच्यामध्ये टाकली. कोण आला तो, कोण आला सोमनाथ सूर्यवंशीच्या घरी, त्यांची नावं टाकली. गल्ली बोळामध्ये ज्यांची ओळख नाही अशांची नावं टाकली. परंतु हा लढा ज्यांनी लढला, ज्याच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा लढा लढला गेला, न्यायालयात सुद्धा लढला गेला, त्या आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांचं नाव कुठेही त्याने टाकलं नाही. याला असं आम्ही म्हणतो जातीवाद, याला असं आम्ही म्हणतो धर्मांधवाद. आंबेडकरांच्या नावाची ऍलर्जी ह्या असल्या भिकार दर्जाच्या मीडियाला आहे हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. काय ऍलर्जी आहे आंबेडकरांची? अरे जे तुम्ही भुंकताय ना, आपलं सॉरी, जे काही तुम्ही लिहिताय वगैरे ना, ते केवळ आणि केवळ त्या बाबासाहेबांच्या मेहरबानीमुळे, त्यांनी संविधानातून तुम्हाला अधिकार दिले म्हणून. अन्यथा तुमची फक्त आणि फक्त हयात गुलामगिरी करण्यातच गेली असती. एरवी तर तुम्ही गुलामगिरीच करताय, प्रस्थापित व्यवस्थेची गुलामगिरी करताय. काय फरक पडलाय तुमच्या आयुष्यामध्ये? काय फरक पडलाय तुमच्या जीवनामध्ये? जीवनामध्ये फरक पडलाय या संविधानामुळे आमच्या दीनदलितांच्या, बहुजनांच्या लढ्याला. आम्हाला माहित आहे आमचा आवाज जागोजागी दाबल्या जाणार आहे, आमच्या आवाजाला हुंकार नाही फुटणार. परंतु जरी आम्ही लढतोय, जीवानिशी आम्ही लढतोय, इथला लोकशाही वाद जिवंत ठेवण्यासाठी, इथली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आम्ही लढतोय. प्राणाचे बलिदान देऊन आम्ही लढतोय. या देशातला समतावाद टिकला पाहिजे, या देशातला लोकशाही वाद टिकला पाहिजे. आंबेडकरवाद आहे म्हणून तुम्ही आम्ही आहोत, विसरून आम्हाला चालता येणार नाही. तो आंबेडकरवाद जिवंत राहिला पाहिजे म्हणून आम्ही आमच्या प्राणास आहुती देऊन, प्राणास बलिदान देऊन सुद्धा आम्ही हा लढा लढतोय, लढत राहू.
प्रतिगाम्यांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर आव्हान करतोय, हिंमत असेल रोखून दाखवा. हे निळ वादळ आहे, आंबेडकरी विचारांचं वादळ आहे. या आंबेडकरी विचारांच्या वादळाला हिंमत असेल तर रोखून दाखवा. तुमची प्रतिगामी व्यवस्था, तुमची सरंजामी व्यवस्था, तुमची जातीवादी व्यवस्था, तुमची मुजोर व्यवस्था उलथवून लावल्याशिवाय, तुमची धर्मांध व्यवस्था उलथवून लावल्याशिवाय आंबेडकरवादी गप्प राहणार नाही, शांत बसणार नाही. क्रांतीची ठिणगी पेटलेली आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी क्रांतीची मशाल पेटवलेली आहे. ती मशाल इथली परिवर्तनवादी व्यवस्था लागू केल्याशिवाय तथागत बुद्धांना अभिप्रेत असणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणार महान शासक या जगाच्या भूभागावरती सर्वाधिक भूभागावरती राज्य करणारे महान शासक सम्राट अशोक यांच्या स्वप्नातलं भारत निर्माण केल्याशिवाय आता आम्ही गप्प बसणार नाही, हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. जय भीम, जय संविधान.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.